तर तुम्ही अनेक बैलांना प- पहिला क्रमांक काढून दिलेला आहे.
हम्म.
आता ह्यात हा तुम्हाला वाटतंय, ह्याची खात्री वाटते तुम्ही ह्यालाही फेमस करणार?
नेणार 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 याला फेमस करणार.
म्हणजे हां
सरांचं नाव, अजय शेठचं नाव जनतेच्या आशीर्वादानं पुढे नेणार.
हां बर, अच्छा,
हो.
बर. म्हणजे भविष्यात हे जसं बकासूर वगैरे यांची नाव आहेत, सुंदर म्हणा, सर्जा म्हणा, यांच्यासारखे याचं नाव होईल.
हो, आणि अजून मी अजून मी आमची ख करणार. अशी बारीकाचं मोठं शाला जी तुमच्या पैशाला किंमत आहे ती याला किंमत नाही.
हो, बर,
मोला मापच नाही याला, ह्याला महत्व लय आहे त्याला.
महत्व लय आहे, म्हणजे प्रतिष्ठा आहे.
हो
हां, तर आता ते जे प्रथम क्रमांक लिहिलेली आहे मोठी ट्रॉफी, ती कुठली आहे त्याचं जरा अं, हे सांगा ना, अं, ते कुठल्या बैलाने मिळवली होती?
हो, ती सर्जाने मिळालेली आहे. सर्जान पुष्पा म्हणून बैल आहे धामशेतचा.
हां हां. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मी आलो आहे बुध या गावामध्ये आणि बुध ज्या ठिकाणी मी उभा आहे हे अ, बैलगाड्या शर्यतीतील एक महत्त्वाचं अ, नाव आहे Vitthal Driver यांच्या घरी आलेलो आहे, यांच्या अ, दावणीला आलेलो आहे आणि त्यांनी नवीन बैल घेतलेला आहे. तर त्या बैलाविषयी जाणून घेण्यासाठी मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. दावणीतले इतरही काय अ, जनावर असतील त्याविषयी सुद्धा मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. तर अ, विठ्ठल नाना, पहिलं अ, लय भारीमध्ये स्वागत.
नम नमस्कार.
तर मला सांगा, तुम्ही हा नवीन बैल आणलाय, काय याचं पहिलं नाव सांगा त्याचं.
हां, पहिलं त्याचं नाव नाग्या आहे.
बर
आता काय झालं, आपल्याकडं बैल नव्हती दुसरी कुठला मोठा.
बर,
मग ह्या बैलाला आम्ही अजय शेठने आम्ही डोक्यात असं व्हिडिओमध्ये प बैल पळताना तिथं बघितला होता गांधीलीच्या मैदानात.
हां,
त्याच्यानंतर डोक्यात घेतला नाही बैल, आम्ही दोघांनी खरेदी केला दोघांनी.
बर. कितीला खरेदी केली?
ह्याची खरेदी अकरा लाखाची आहे.
बर बर
आम्ही चर्चा कालवा केला नाही, माणसं आम्हाला म्हणणार असं तसं केलं तसं, म्हणून आम्ही कालवा कमी केला आहे.
बर
पण याची खरेदी किंमत आहे अकरा लाख एकावन्न हजाराची.
बर. कुठून आणला?
शो संभाजीनगरपासून पा तिथं शेजारी एक गाव आहे, त्या गावाचं नाव लक्षात येणार नाही गेले, तिथला आहे बैल.
हां, बर, छत्रपती संभाजीनगरला.
हा, छत्रपती संभाजीनगर.
बर बरं. आता हे अ, तुम्ही आणले आणल्या त्याने त्याने काहीतरी पराक्रम बी केला वाटतं, म्हणजे चांगल्या अर्थाने पराक्रम.
ला हा नाही, पळाला चांगला. आणि ज्यावेळेस आणलं त्यावेळेस त्याला पायाला लागलो नक्कीला, उन त्या खालच्या नक्की ज्या आहेत त्या मागच्या उंदर नक्या म्हणतात, ते तुटल्या होते त्या नक्या.
अच्छा, कुठं? हं. बर
त्याच्यामुळे एक त्यांना बांधून एक दहा पंधरा दिवस खाल्लं.
बर
पण फेऱ्यासाठी आम्ही त्याला न्यायचो.
हं. बर
आणि त्याच्यानंतर मग पुसेगावला मग ही झाल्यानंतर मग लोकांच्या चर्चेत नव्हता ना बैल इथं.
बर
त्याच्यानंतर मग आम्ही परत बिनजोड केल्या, बिनजोडला अशी गुलाल केलं त्यानं वासरं घेऊन.
बर. किती गुलाल केले आतापर्यंत?
बिनजोडला आम्ही त्या दिवशी एक गुलाल केला.
बर. गुलाल करणे म्हणजे फायनल मारणे?
हा नाही, शर्यतीला आपलं हां फायनलच. हो,
फायनल मारणे. बर, अच्छा. तर अ, आता ह्याचं काय वय किती, काय ह्याचं वैशिष्ट्य सांगा ना ह्याचं.
वय दातीपुरा झालेला आहे बैल येऊन, दातीपुरा झाला आहे म्हणजे कडदाती संपलेलं आहे त्याचं.
ह्याचं हां हां, बर,
पण आपल्याला आता कसं आहे, मोकळं असं मैदानात जावं वाटत नाही.
हो,
बैल जर नसला तर आपल्याला मोकळं जावं वाटत नाही, म्हणून साठी त्याला आणलाय आम्ही.
बर बर.
अच्छा, तुमची त्याच्यासोबत मैत्री झाली का?
आणि त्याच्या
जरा जवळ जाऊन प- दाखवा ना.
नाही ना, आम्हाला जवळ येऊन देत नाही ड्रायव्हर.
तुम्हाला बी नाही जवळ येऊन देत?
जो ड्रायव्हर आहे त्याला जवळ येऊन देत नाही कुठलाच बैल.
हो का?
हो.
अच्छा.
आता बकासूर एक बघ, गोट्यावर जरी असं गेलो आपण जर असा मागं लागतो,
हां आहे का? हां हां अच्छा, होय काय?
माराय मागं लागतो मला. मी काय म्हणलं उपटून तरी मागं लागतो नाही वजी येते.
बर बर. मग
जे बैल तर आपण ताणलाय ते बैल मागं लागतो माराय आपल्याला.
अच्छा, असं आहे काय?
हा,
म्हणजे जे पळवतात त्यांच्यावर त्याचा राग असतो.
राग असतो.
आणि घरच्यांशी कसा वागतात हे लोक?
घरचे चांगला असतो.
अच्छा, बर.
हो
ते बरेच बैलांचं बघितलं की ते ती जी घर मालकीन असते ती ओवाळताना वगैरे तो ओवाळू देतो.
हो. नाही तसं आमचं तर कुठं सगळेच बैल शांत तशी.
अच्छा
हां, पण अड्ड्यात गेल्यावर मस्ती करणार, पण इथं घरी नाहीत काय करत.
अच्छा, बर.
हां.
आता तुम्ही अनेक बैलांना प- पहिला क्रमांक काढून दिलेला आहे.
हम्म.
आता ह्यात हा तुम्हाला वाटतंय, ह्याची खात्री वाटते तुम्ही ह्यालाही फेमस करणार?
नेणार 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 याला फेमस करणार.
म्हणजे हां
सरांचं नाव, अजय शेठचं नाव जनतेच्या आशीर्वादानं पुढे नेणार.
हां बर. अच्छा,
हो
बर. म्हणजे भविष्यात हे जसं बकासूर वगैरे यांची नाव आहेत, सुंदर म्हणा, सर्जा म्हणा, यांच्यासारखे याचं नाव होईल.
हो. आणि अजून बी अजून बी आमची ख करणार. अजून बी ह्याच्या ह्याच्यानंतर अजून बी खरेदी आमची चालूच आहे. ती खरेदी झाली तरी मग काय ती खरेदी बी आणणार अजून.
हं. बर. अच्छा, आता तुमच्या दावणीचे इतर जे खोंड आहेत वगैरे तिकडे जरा जाऊया आपण.
या.
आमच्या कॅमेरामन बघा, नाही तर हानेल पाय, लात मारेल.
नाही काय करत तसं नाही,
हं.
नाही काय करत.
हा, ह्याचं वैशिष्ट्य सांगा.
शिव आता याला आपण शिकवायला सुरुवात केली आहे.
बर, हा विकत आणलाय की घरचा आहे?
नाही विकत आणला, ह्यो विकत आणला, ते विकत आणलाय. घरची घरचा नाहीच आपल्याकडे, गाय बी नाही आपल्याकडं.
बर.
नाही त्याच्याला जर
हां. हं. बर
तर म्हणजे आता याला ट्रेनिंग चालू केली. आता झुपला याला, ह्याला काय अजून झुपला नाही
बर.
त्याला.
ट्रे हं.
म्हणजे आपलं ते रेसल आपली द्यायची, आपला म्हातारा वयस्कर बैल फाटी धरून पळणारा बैला भरून न्यायचा आणि सरळ पळायला शिकवायचा.
हो. बर बर. पण ट्रेनिंग देताना सुरुवातीला हे आडेविडे घेतात, चाकोरे बदलतात, ते कसं?
ती करतात, पण ते आता आपण तेवढं सण करायला लागतो. आणि नवीन असते त्याच्यामुळे त्या हा इसकं दसकं आपण सण करून व्यवस्थित स सव लावायचं त्याला वळणी.
हां. बर. आता हा मेन शर्यतीमध्ये हे दोन्ही खोंड यायला साधारण किती कालावधी लागेल?
शिवास्त्र येणार की पुढच्या वर्षी पण येणार हाताखाली.
अच्छा.
हो.
आणि तो मागचा?
तो नाही अजून, त्याला अजून झोपला झोपला शिकवला नाही अजून त्याला.
अच्छा, बर
हां, काय होते एकदम लय बैल मग खोंड म्हणले की ओव्हरलोड होते, म्हणून थोडी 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 शिकवायची.
बर
आता ह्याला ट्रेन करायचा, मग त्याच्यानंतर पावसाळ्यात त्याला अजून बारका ना बच्चा येतो अजून.
बर बर. आता हे जे बैलांसाठी तुम्ही जे हे दावण बनवलेले आहे, ह्याचं वैशिष्ट्य काय जरा?
ते असं पाया पायात येत नाही असं काय.
हां, तुम्ही दावणी पुढे जरा जा ना. हां, पुढे जाऊन सांगा तुम्ही.
शिजे असं दावणीत म्हणजे खायचे आहे की पायात येत नाही, बैल त्यात पाय ठेवत नाही.
हां हां. बर.
आता हे पाण्या सिस्टीम आम्ही केली.
हां
ज्यावेळेस बैलाला ताण लागेल तर आपल्याला कसं बोलायचं येतं, ताण लागली मला, बैलाला बोलता येत नाही, मग ते ऑटोमॅटिक इकडं बांधायचं, हाव तिकडं चालू असतं, जेवढं पाणी पिल तेवढं त्यात पाणी येतं.
हां हो. बर. अच्छा. आता हे भरपूर तुम्ही ट्रॉफी लावलेल्या आहेत. जरा ह्या ट्रॉफीविषयी सर्वात ह्यातली मोठी ट्रॉफी कुठली, प्रत्येक ट्रॉफीविषयी जरा वैशिष्ट्य सांगा ना, बोट दाखवून सांगा म्हणजे आम्हाला कॅमेरामनला दाख.
शी जे एक नाही शी जे एक नाही आता ह्या ट्रॉफ्या ज्या आहेत त्या तुमची बारीक असो मोठी असो, जी ग गदा ही बा या मुंबईत बादल्या मिळालेल्या आहेत त्या, ही बारीक असो मोठं, ह्याला जी तुमच्या पैशाला किंमत आहे ती याला किंमत नाही, मोला मापच नाही आला, ह्याला महत्व लय आहे त्याला.
हां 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 हो बर, महत्व लय आहे म्हणजे प्रतिष्ठा आहे.
हो
हां, तर आता ते जे प्रथम क्रमांक लिहिलेली आहे मोठी ट्रॉफी ती कुठली आहे त्याचं जरा हे सांगा ना, ते कुठल्या बैलाने मिळवली होती?
हो, ती सर्जाने मिळालेली आहे. सर्जान पुष्पा म्हणून बैल आहे दामशेतचा, त्या बैलांना दोन्ही मिळाली आहे ह्याच्यात गाण्यांच्या मैदानात.
हां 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 कुठल्या शर्यतीतले? बर, किती झाली?
हे आत्ता एक मला वाटतं चार पाच दोन तीन तीन एक महिने झाले असतील.
बर, ह्या सगळ्या ट्रॉफीमध्ये सर्वात एक नंबरची प्रतिष्ठा असलेली ट्रॉफी कुठली?
हो, ती मुंबईत मिळालेली आहे. बिनजोडी केल्यानंतर ती मुंबईत मिळालेली आहे पलीकडली ट्रॉफी.
बर, कुठली म्हणजे?
म्हणजे आता हे सांगतोय की कुठली बी जरी असली की नाही तर ट्रॉफीला ते महत्व आहे.
हां बर,
तुमच्या पैशाला विचारणार नाही माणूस, पण त्या या ट्रॉफीला ढालीला याला विचारणार.
हां बर, ह्यातले काही वैशिष्ट्यपूर्ण ट्रॉफींची जरा माहिती द्या ना, जे तुम्हाला तुमच्या हृदयाशी जवळचे.
ही म्हणजे जी आहे का, ही जी आहे का नाही, ही ही जी आहे ती सगळं आपल्या म्हणजे जवळच हृदयातच, कारण हे पैशाला कोणी विचारत नाही, सगळ्या ह्याला महत्वाला ही दिसलं की माणूस आनंद होणार.
हां हो हो बर, अच्छा.
हो
आता ती सर्वात कोपऱ्यातली जी ट्रॉफी आहे ती लाल कलरची, त्याचं जरा वैशिष्ट्य सांगा ना, ती कोणी मिळवली होती?
हा, ती ती मग जमा
ही जी लाल कलरची जी ट्रॉफी आहे.
ही ट्रॉफी जी आहे ही गेल्या वर्षी आम्ही बिनजोड खेळा मुंबईत जात होतो, त्यावेळेस सर होते.
हां बर, हां
मग आम्ही यानं सर्जाने एक बिनजोडी केली आणि सुंदरने एक केली होती.
हां बर,
तर ती आम्हाला त्याच्यानंतर दोन दोन्ही बैलांनी एक एक शर्यत केल्याबद्दल ती ट्रॉफी आम्हाला भेटली होती.
हां हां बर, सर्जा आणि सुंदरची.
हां, हे मिलिंद शेठ अंबरनाथ यांनी त्यांच्या त्यांनी ठेवल्या होत्या, जी म्हणजे मोठ्या बिनजोड करतील त्यांना ट्रॉ ट्रॉफी अशा प्रत्येकाला म्हणजे आम्हाला ना ब बाकी जणाला बी दिल्या भरपूर ते असे ट्रॉफी आम्हाला भेटले.
हां बर बर, अच्छा, ह्याचं तुम्ही सांगितलं. आता ती जी तीन नंबरची ती ट्रॉफी आहे त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
ही म्हणजे कसं की ती ट्रॉफी आता किती नंबर केला आहे, तीन नंबर, मग ती तीन नंबरची ट्रॉफी येणार. एक केला की एक नंबरची येणार, सहा नंबर केला तर सहा नंबर, अशा पावती ती सर्जनच मिळालेली आहे, हे ना सुंदर मिळालेली आहे.
बर, अच्छा, ती कुठल्या बैलांनी मिळवली होती? ही नाही, ती ती सुंदरची ट्रॉफी आहे.
हां,
बर, म्हणजे तुम्ही सर्जाची सांगितली, सुंदरची सांगितली, बकासूरची वगैरे कुठली?
बकासूरची नाही आपल्याकडे ट्रॉफी.
हिथं नाही. अच्छा, ती त्यांच्या मालकांकडे गेली.
हां, हे आपल्याला ज्या गाड्या मी आणलेल्या का नाही त्या बी ट्रॉफी आहेत भरपूर मिळालेल्या आहेत.
आणखी दुसऱ्या कुठल्या निशान वगैरे यांची ट्रॉफी? हां बर, अच्छा, ह्या इकडच्या जरा ट्रॉफींचं काय वैशिष्ट्य सांगा.
ही नंबरला भेटलेल्या आहेत ना ट्रॉफी,
अच्छा, नाही बैलांचं म्हणजे कुठल्या बैलामुळे मिळाले?
एवढं नाही सांगता येणार बैल.
अच्छा, अच्छा, दोन हजार चोवीस वगैरे, ठीक आहे. तर तर धन्यवाद अ, अ, विठ्ठल नाना, तुम्ही हा नवीन नाग्या नावाचा बैल आणलेला आहे, त्या निमित्ताने आम्ही तुमच्या दावणीवर आलो आणि तुम्ही नाग्याचं वैशिष्ट्य सांगितलं आणि पुढच्या काळात हा सुद्धा अ, मोठमोठे गुलाल मारेल असं तुम्ही आशा व्यक्त केलेली आहे.
हो मार.
मी तुम्हाला, तुमच्या नाग्याला आणि जे पलीकडं जे ज्युनियर नागे आहेत त्यांची नावं मला माहीत नाहीत, तर त्यांनाही सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळात मी कुठल्या तरी मैदानात नक्की अ, वार्तांकनासाठी येईल.
एखादं नाव सर. हो.
आमचा यूट्यूब चॅनल राजकीय क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु जे मातीतल्या ह्या काही कला आहेत, ह्या ज्या स्पर्धा आहेत, कुस्ती असेल, बैलगाडा असेल, तर पुढच्या काळात आम्ही अ, चांगल्या प्रकारे किमान ज्या प्रतिष्ठित तुमच्यासारखी जी लोकांची ज्यांनी कष्टाने काहीतरी उभं केलेलं आहे, नावलौकिक संपादन केलेलं आहे, यांना प्रसिद्धी देण्याचं काम नक्की करू आणि बहुजन वर्गातील हे कर्तृत्ववान लोकांना अ, अभिजन वर्गापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. मुख्य प्राण्यांनाही अ, अभिजन वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. तुम्ही आमच्यासोबत चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.